नवापूर पुणे बसचा दसवेलजवळ अपघात, 15 प्रवासी जखमी. सटाणा तालुक्यातील दसवेलजवळ राजापूर फाट्यावर नवापूर पुणे बस उसाच्या ट्रकला धडकल्याने 15 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना तातडीने बाहेर काढून उपचारासाठी ताहराबाद आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले, तर गंभीर जखमींना सटाणा आणि मालेगाव येथे पाठविण्यात आले. अपघाताचे कारण ट्रॅक्टरवरील कमकुवत रिफ्लेक्टर पट्टी असल्याचे बोलले जात आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत मुदतवाढीची आमदार राजेश पाडवी यांची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील 3510 तरुण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेत प्रशिक्षण घेत आहेत. प्रशिक्षणाचा कालावधी संपत असल्याने रोजगाराचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनात आमदार राजेश पाडवी यांनी योजनेला 6 महिन्यांची मुदतवाढ देण्याची किंवा कंत्राटी नोकऱ्यांसाठी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यांनी यामुळे बेरोजगार तरुणांना न्याय मिळेल असे स्पष्ट केले आहे. मोयदा येथे ठिबक साहित्य चोरी, शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई करण्याची मागणी. तळोदा तालुक्यातील मोयदा शिवारात ठिबक सिंचन साहित्य चोरी आणि जाळपोळाच्या घटनांमुळे शेतकरी वर्गात असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. बळीराम ठाकरे यांच्या शेतातील ठिबक साहित्य चोरीला गेले, तर जितेंद्र चौधरी यांच्या ठिबक संचाला अज्ञातांनी आग लावल्याने सुमारे 96,000 रुपयाचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी चोरीला गेलेले साहित्यांची परतफेड, नुकसान भरपाई तसेच शेतसामान्यांना सुरक्षिततेसाठी पोलिसांनी कठोर पावले उचलावीत अशी मागणी केली आहे. तळवे येथे 48 वर्षीय व्यक्तीची आत्महत्या. तळोदा तालुक्यातील तळवे गावात राजेंद्र भाऊभाई पाटील वय 48 यांनी राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. दारूच्या व्यसनामुळे हा टोकाचा निर्णय घेतल्याचे समजते. पत्नी गावी गेल्याने ते घरी एकटे होते. पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवून आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास तळोदा पोलीस करीत आहेत. तळोदा शहरात रस्त्याचे काम सुरू, नागरिकांना सहकार्याचे आवाहन. तळोदा शहरातील स्मारक चौक ते देशपांडे फोटो स्टुडिओ या मार्गावर नगरपालिकेच्या वतीने रस्त्याचे दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले आहे. या ठिकाणी खोदकाम सुरू असल्यामुळे नागरिकांनी नगरपालिकेला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असेही म्हटले आहे.